तर आजची आपण रेसिपी बघणार आहे अशी झणझणीत करी, ती आहे अंडा. तर कशी वाटली आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका नवीन सबस्क्रायबर असाल तर. तर चला आता आपण पुढे रेसिपीकडे वळूया. या रेसिपीचं नाव काय आहे हे मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगेल. तर चला बघूया कशी आहे रेसिपी. हॅलो नमस्कार, स्वाद घरचा या रेसिपी चॅनलमध्ये मी पुन्हा अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी आहे अंडा रोल मसाला. तर तुम्ही विचार करत असाल की हे नाव असं कसं, तर हे माझ्या बुद्धीनुसार हे नाव सुचलेलं आहे. तरच चला आपण आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर एका बाउलमध्ये मी 3 अंडी अशी फोडून घेतली, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि 1 चमचा लाल तिखट मसाला टाकून घेतला आहे. त्यानंतर चांगली अंडी फेटून घ्यायची आहे. पूर्ण व्यवस्थित फेटून झाल्याच्यानंतर हे मी दोनदा केलेलं 3-3 अंड्याचं, त्यानुसार तुम्ही देखील करू शकता. त्यानंतर अंडी फेटून झाल्याच्यानंतर मी फ्राय पॅनमध्ये 2 पळी तेल टाकलेलं. जास्त तेलाचा वापर करू नका, आरोग्यासाठी हानिकारक असतं. हे मी प्रत्येक रेसिपीच्या व्हिडिओमध्ये मी सांगतच असते. तर छोटे असे मी 2 पळी तेल टाकून घेतलेले. त्यामध्ये जे फेटलेली अंडी होती ती टाकून घ्यायची आहे तेल गरम झाल्याच्यानंतर. आणि याचा जसा आपण आमलेट बनवतो तसा मस्त फ्राय करायचा आहे वन साईडनी. तर जसा आपण जो बाउलमध्ये घोटाळा करतो अंडे टाकून जो फेटतो तसा माझा घोटाळा झालेला आहे. तर समजून घ्या, तुम्ही व्यवस्थित त्याला फोल्डिंग करा. ॲक्च्युली माझा नवीनच फ्राय पॅन आहे, त्यामुळे जरा खाली आपलं आमलेट चिपकून गेलेलं. तर तुम्ही तव्यावरती व्यवस्थित करा. चुकी झाली, मी देखील तव्यावरच आमलेट करून घ्यायला पाहिजे होतं. तर तुम्ही व्यवस्थित असं फोल्ड करून त्याचे काप करून घ्या आणि नंतर दोन्ही साईडनी याला व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे आमलेट कच्चं असं राहिलं नाही पाहिजे, व्यवस्थित भाजून घ्या. तर असेच मी व्यवस्थित बघा तुम्ही दोन्ही साईडनी फ्राय करून घेतलेले. आणि नंतर पुन्हा दुसऱ्या आमलेटची पण तशीच प्रक्रिया केली, दुसरं देखील तसंच ट्राय केलं. 3 अंडी फेटून घेतले आणि त्याच्यावरती टाकून मग ही जरा नॉर्मली ठीक झाली. तर व्यवस्थित अशी ट्राय करा तुम्ही देखील. माझ्याकडून चुकून झालं, मी तव्यावर केलं असतं तर बेटर झालं असतं.
नेक्स्ट टाईम परत ही रेसिपी मी चांगल्याने तुमच्या समोर सादरीकरण करेल. तर तोपर्यंत ह्याच रेसिपीमधून भागवून घ्या. पण पुढची रेसिपी भन्नाट आहे. हे चुकलं म्हणून काय झालं, पुढे रेसिपी छान आहे, तर पुढे कंटिन्यू करा. तर याचे देखील मी दोन्ही साईडनी असे लालसर भाजून घेतलेले, फ्राय करायचे चांगले आपल्याला त्यात तेलामध्ये. आता आपण फोडणीसाठी काय काय वापरणार आहे हे बघूया. तर दोन्ही पण आमलेट रेडी झालेले, ते एका साईडला डिशमध्ये काढून ठेवले. नंतर त्याच फ्राय पॅनमध्ये 2 पळी चमचा तेल घेतले, तेजपत्ता टाकला 2 पानं, आणि तुमच्याकडे जे अख्खा मसाला खडा मसाला अवेलेबल आहे ते थोडा थोडा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. ते मिक्स करून घेतलं चांगल्यापैकी तेलात, ते देखील तडतडून घेतलं. त्यानंतर 2 ते 3 मी कांदे बारीक असे चिरून घेतलेले, ते आता ह्यामध्ये आपल्याला चांगले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचा रंग गुलाबी गोल्डन असा रंग होईपर्यंत आपल्याला कांदे व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायचेत. तर फास्ट फ्लेमवरतीच मी सगळी ही प्रक्रिया करत होती. व्यवस्थित आवळा ढवळून मस्त कांदे असे आपण तेलात मिक्स करून घेतोय. आणि रंग देखील तुम्ही बघू शकता की कांदे आता नरमलेले आहेत, सॉफ्टी सॉफ्टी झालेत आणि कलर देखील चेंज झालेला आहे. तर असा छान असा आपल्याला तेलामध्ये पहिला कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी 2 ते 3 बारीक टॅमॅटो कापून घेतलेली, ती देखील ह्यामध्ये आपल्याला चांगली नरम मऊसूत होईपर्यंत तेलात फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून टॅमॅटोचा अख्खा कच्चापण निघून जाईल. लवकर टॅमॅटो आणि कांदे जर नरम फ्राय म्हणजे मऊसूत व्हायचे असतील तर त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आणि व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावरती 2 ते 3 मिनटासाठी याला आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कांदे आणि टॅमॅटो अजून मऊसूद होतील. तर तुम्ही बघू शकता मी झाकण काढल्याच्या नंतर चमचच्या सहाय्याने जेव्हा मिक्स करते तेव्हा व्यवस्थित असे टॅमॅटो नरम झालेले आहेत. तर आता आपण ह्यामध्ये काय काय मसाले यूज करणार आहे हे तुम्हाला मी सांगते. तर व्यवस्थित याला अगोदर चम्मचच्या सहाय्याने स्मॅश करून घ्या. अगोदर मी कांदा लसूण मसाला ॲड केला, त्यानंतर हळद, गरम मसाला, जिरा धनिया पावडर मिक्स करून घेतली आणि हे सगळे मसाले व्यवस्थित आपल्याला ह्या कांद्या आणि टॅमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी तुमची कशी झाली हे देखील मला कमेंट्समध्ये सांगा.
आणि भरभरून प्रेम द्या. आवडली असेल रेसिपी तर शेअर देखील करा. सर्वात अगोदर मी सर्व मसाले मिक्स करून घेतल्याच्या नंतर मसाल्यांना तेल सुटल्यावर मी थोडंसं अगोदर ह्यामध्ये पाणी टाकून घेतले. थोडंसं पाणी टाकून याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एक उकळी एक कड आल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला पाणी जेवढं तुम्हाला जेवढ्या अंदाजामध्ये करी पाहिजे त्या अंदाजामध्ये तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर एक कड आलेला आहे आणि चांगले आता कांदे टोमॅटो देखील मऊसूद झाले. वरून थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली, ती अवेलेबल नसेल तर थोडीशी तुम्ही कोथिंबीर देखील टाकू शकता. दोघांपैकी कोणत्याही गोष्टीचा तुम्ही वापर करू शकता. ती व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यानंतर तुमच्या अंदाजे तुम्हाला जर असंच जर ठेवायचं असेल ग्रेव्ही किंवा करी करायची असेल तर त्या अंदाजे तुम्ही पाणी टाकू शकता. मी अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजेच एक ग्लास पाणी टाकून घेतली. त्यानंतर झाकण ठेवून त्याला कड काढण्यासाठी ठेवलेला. तर चांगला अशी कढी सुगंध देखील भारी भन्नाट येत होता आणि कढीला कड देखील आलेला छानपैकी. त्यानंतर आपण जे रोल करून घेतलेले आहेत आमलेट कट अंड्याचे ते ह्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत एक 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 करून. तर मी व्यवस्थित लांबसूट असे टाकून घेतले आणि नंतरला पुन्हा एकदा याला कड आणून दिला. नंतर 2 मिनटासाठी फक्त याला झाकण ठेवून शिजवायसाठी ठेवायचे, कारण की आमलेट ऑलरेडी शिजलेलेच आहेत, म्हणून 1 ते 2 मिनटं नॉर्मली आपल्याला याला झाकण लावून ठेवायचं आहे. तर मस्त अशी भन्नाट अशी रेसिपी झालेली ही मस्त आहे, आगळी वेगळी रेसिपी नक्की ट्राय करा. मुलं देखील आवडीने खातील आणि वरून कोथिंबीर किंवा कसुरी मेथी तुम्ही ॲड करू शकता. आणि तुम्ही बघू शकता की रोल असे मस्तपैकी टम्म फुगलेले आणि करी जी भन्नाट झालेली त्याची चव, आमलेटची गरज नव्हती, ह्या रोलची तर अजिबात गरज नव्हती. चपाती किंवा भाकरीसोबत सहजपणे तुम्ही अंडा करी देखील खाऊ शकता, ग्रेव्ही तो करू शकता.